निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
सबंध संगमनेर तालुका असेल, पुणे जिल्हा असेल, अहमदनगर जिल्ह्यातून या ठिकाणी मदतीची या ठिकाणी ओघ आणि आम्हाला खऱ्या अर्थानं मदत झाली. आणि आज या ठिकाणी आपण याच्यावरती वाचा फोडण्यासाठी आमच्या गावानं जन आक्रोश मोर्चाचं या ठिकाणी आवाहन केलं आणि या आव्हानाला सर्व समाजाने या ठिकाणी साथ दिली आणि म्हणून आज या ठिकाणी एवढा भव्य मोर्चा, किंबहुना या पठार भागामध्ये कधी नव्हता एवढा मोठा मोर्चा एका मुलीला न्याय देण्यासाठी, न्याय मागण्यासाठी या ठिकाणी जमा होतोय. विशेष करून या ठिकाणी महिला आहेत, मुली आहेत आणि सर्वात जास्त म्हणजे या ठिकाणी तरुण वर्ग खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहे. मी सर्वांना कळकळीने विनंती करतो, हा जो प्रकार झालेला आहे अतिशय घृणास्पद आहे आणि म्हणून या मुलीला न्याय मिळावा आणि भविष्यामध्ये अशा मुलींना पुन्हा एकदा पुन्हा कोणत्याही मुलीवर कुणाचीही नजर, वाईट नजर पडणार नाही याच्यासाठी आपण आज या ठिकाणी एकत्र आलोय, संघटित झालोय. कारण अनेक संघटित या ठिकाणी तरुण एकत्र होतात, वेगवेगळ्या विषयावरती, नको त्या विषयावरती चर्चा होतात. कारण मी विशेष करून तरुणांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी निश्चितपणाने भरचढलेलो चाललेलो आहोत. याला मुलांपेक्षाही आपलं कुटुंब, आपले आई वडील किंवा आपले नातेवाईक जबाबदार असतात. कारण ही जी घटना घडली किंवा अनेक घटना, जवळजवळ 90% घटना अशा असतात की ही जी मुलं असतात ती कुणाच्या तरी गावातील नातेवाईकांचा, कुटुंबातील व्यक्तीचा या ठिकाणी आश्रय घेतात आणि मग मुलींवरती या ठिकाणी मुलींना फसवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतात. कोणत्याही धर्मामध्ये असं सांगितलेलं नाही की तुम्ही या ठिकाणी म्हणजे मुलींवरती, स्त्रियांवरती अत्याचार करा, असा एकही धर्म नाही. परंतु ही जी प्रवृत्ती आहे या आपण धर्माविरुद्ध नाही तर आपण प्रवृत्तीविरुद्ध आहोत. आपला लढा जो प्रवृत्ती विरोधात आहे. मी या व्यासपीठावरून सर्व संयोजक मंडळींना की इथून पुढे ज्यांना ज्यांना मनोगत व्यक्त करण्यासाठी संधी मिळणार आहे त्यांना या ठिकाणी हा पठार भागातील सर्व समाजाचा या ठिकाणी हा.
हा मोर्चा आहे. म्हणून या ठिकाणी नंतरच्या व्यासपीठावरती आपण या ठिकाणी आपल्याला पाहिजे असे आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त होतील, परंतु या ठिकाणी या मुलीच्या संदर्भामध्ये किंवा मुलींना या ठिकाणी कशा पद्धतीने मार्गदर्शन करता येईल, कारण आपण या ठिकाणी एका मुलाला आपण किंवा मुलांना जबाबदार धरतो, पण मला माझं असं मत आहे का मुलांना इतक्या सुद्धा मुली सुद्धा जबाबदार आहे, कारण आपल्याला आपल्या मुलीची काय जबाबदारी आहे, कारण ही सुद्धा आपण या ठिकाणी दिली पाहिजे. कारण जर मुलीने या ठिकाणी प्रतिसाद दिला नाही तर या ठिकाणी पुढच्या घटना या ठिकाणी होणार नाही. परंतु माझं असं मत आहे की आज या ठिकाणी आपण एखाद्या विषयावरती टार्गेट न करता खऱ्या अर्थाने आपल्या मुलांना मुलींना शिवाजी महाराज काय आहे, कारण शिवाजी महाराजांनी या ठिकाणी एका जातीवरती धर्मावरती कधी त्यांनी हे केलं नाही. संबंध रयतेच्या या ठिकाणी जगाच्या जनतेला या ठिकाणी आपलं मानलं, म्हणून या ठिकाणी आजही आपण या ठिकाणी शिवाजी महाराजांना आपला देश नाही तर या ठिकाणी जगाच्या या ठिकाणी ते दैवत झालेलं आहे. मी या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती करतो, अशी घटना होऊ नये या ठिकाणी. तर खऱ्या अर्थाने प्रयत्न जर करायचे असेल तर आज या ठिकाणी पालकांनी आपल्या आई वडिलांनी खऱ्या अर्थाने आपली जबाबदारी या ठिकाणी अतिशय काळजीने घेतली पाहिजे. कारण आम्ही पाहतोय ज्या ज्या वेळेसमध्ये आपली मुलं या ठिकाणी शाळेमध्ये असतात, कॉलेजमध्ये असतात, त्यावेळेस ज्यावेळेस शाळा असेल, कॉलेज असेल, त्यावेळेस पालक मेळावा या ठिकाणी होतात, परंतु आपले आईवडील या ठिकाणी तिथं जात नाही. आपली मुलं काय करतात ते काही कळत नाही. म्हणून या ठिकाणी असे जर प्रचार कमी करायचे असेल तर आपण आपल्या मुलांना या ठिकाणी आपल्या लक्ष दिलं पाहिजे. आणि अशा प्रवृत्तीची जी काही दये करून एखादा जर एखादी तरुण एखाद्यामध्ये या सगळे याच्या विरोधात जात असतील तर त्याला भविष्यामध्ये ठेचण्याची जबाबदारी सुद्धा या तरुणांची आहे. कारण जी काही सर्व काही मला असं वाटतं की 90% हे जी काही घडतंय हे प्रत्येक तरुणाला माहिती असतं, परंतु ही मुलं सुद्धा या ठिकाणी लपून छपून ठेवतात, आपल्या घरच्या व्यक्तीला सांगत नाही. तर मुलांना तुम्हाला विनंती आहे की आपली बहीण आहे, आपल्या मित्राची बहीण आहे, कोणाची तरी मुलगी असेल, सर्वांना विनंती आहे की दिल्ली जर असं काही घडत असेल तर आपण ते स्वीकारलं पाहिजे आणि त्या संबंधित कुटुंबाला सांगितलं पाहिजे. कारण असंही होतं की कुटुंबाला सांगायचं कोणी सांगितलं तर राग येतो, 2-2 4-4 वर्ष बोलत नाही, दुश्मनी होती. म्हणून आज या ठिकाणी चांगली माणसं गप आहेत. भविष्यामध्ये खऱ्या अर्थानं याच्यावर जर परिवर्तन करायचं असेल तर समाजामधली चांगली माणसं, स्पष्ट बोलणारी माणसं या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे. अशी गोड बोलणारी माणसं या ठिकाणी जर समाजामध्ये जर येत असेल तर याच्यापेक्षा समाज भविष्यामध्ये.
पुढं पुढं या ठिकाणी बिघाडाशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी या मुलीवरती जो अन्याय झालेला आहे, निश्चितपणे आपण सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करतोय, आपल्याला नक्कीच यश येणार आहे की ती मुलगी या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी आपल्या ताब्यात मिळणार आहे. याच्यासाठी खऱ्या अर्थानं सर्व बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, सर्व समाजाने या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी करून आणि विशेष करून जवळजवळ 7 दिवस झाले अतिशय या पोलीस प्रशासनानं खऱ्या अर्थानं त्यांचं या ठिकाणी सगळं स्वाभिमान जागा ठेवून या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी पोलीस प्रशासनानं मदत केली आहे. त्यांनाही मी आमच्या गा गा आंबी खालसा परिसराच्या वतीनं धन्यवाद देतो. या मोर्चासाठी आमच्या गावानं या परिसरात हात दिली, तुम्ही या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, सर्वांचं मी धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.